हणबरवाडी येथील महालक्ष्मी यात्रा उत्साहात संपन्न. हणबरवाडी, तालुका निपाणी येथील श्री महालक्ष्मी वार्षिक यात्रा उत्साहात संपन्न झाली. यानिमित्त शुक्रवार व शनिवार रोजी विविध धार्मिक कार्यक्रम व स्पर्धा, शर्यती, मनोरंजनाचे कार्यक्रम आदीचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी देवीच्या मूर्तीला अभिषेक व विधिवत पूजन करण्यात आले. गावातील मान्यवरांच्या उपस्थितीत देवीची ओटी भरण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. शनिवारी सकाळी देवीची विधिवत पूजा करून आरती व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यात्रेनिमित्त रंगरंगोटी केली आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली. मंदिर परिसरामध्ये नारळ, साखर, कापूर, खेळणी, मेवा मिठाई दुकाने थाटण्यात आली होती. मंदिर परिसरात देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यात्राकाळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने ASI S A. Kambhar, S A. Tolgi, Shivprasad Kavidannavar व सहकारी पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.